बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर गोवा यांच्याकडून महाप्रसादसाठी पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे, त्यांचाही आभार मानतो.
आज या ठिकाणी हंगरगे गावामधील महालक्ष्मी जीर्णोद्धार कमिटीच्या वतीनं सालाबाद प्रमाणे चालत आलेला वर्धापन दिन निमित्त आज सहावा सहावा वर्धापन दिन आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तानं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आणि या महाप्रसादासाठी गावातील प्रत्येक मानसिक शंभर रुपये प्रमाणे या ठिकाणी वर्गणी घेऊन देणगी रूपात जे सहाय्य होते ते सहाय्य घेऊन या ठिकाणी महाप्रसाद जवळजवळ साडेचार हजार लोकांचा या ठिकाणी महाप्रसाद बनवण्यात आलेला आहे. आणि तो बनवत असताना आज महाप्रसाद वाटप बी सुरू आहे. आणि हे काम महालक्ष्मी जीर्णोद्धार कमिटीच्या माध्यमातून सालाबाद प्रमाणे सहा वर्ष या ठिकाणी करत आहोत. कारण आज पहिलीच वर्ष या ठिकाणी वर्गणी काढून शंभर रुपये वर्गणी काढून या ठिकाणी महाप्रसाद आयोजन व मंदिरचा कलर पेंटिंग केलेला आहे. आणि त्या त्याचा आज या ठिकाणी गावातील लोकांनी पाहिलेला आहे. भाविक भक्तांनी महालक्ष्मीच्या सर्व भाविक भक्तांनी हा आजचा जीर्णोद्धार कमिटीचा कार्यक्रम पाहिलेला आहे. तेव्हा आज इथनं सांगू इच्छितो की प्रत्येक गावामध्ये हिंदू धर्माच्या संस्कृती टिकवण्यासाठी म्हणून हा धार्मिक कार्य या ठिकाणी आयोजित करत आहेत. हंगरगे गावामध्ये जवळजवळ वर्षामध्ये आठ ते नऊ महाप्रसाद आयोजित केले जातात आणि त्याच्यामधील हा मोठा महाप्रसाद या ठिकाणी महालक्ष्मी जीर्णोद्धार कमिटीच्या वतीनं आम्ही आयो केलेला आहे. तेव्हा मी इतकं सांगू इच्छितो की गावातील सर्व युवकांना तसेच माता भगिनीने या महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि युवकांना एक म्हणजे सूचना आहे, हा आजचा संदेश आहे की निर्व्यसनी राहून गावातील सामाजिक कार्यामध्ये भाग घेऊन सामाजिक कार्याचा आढावा घेऊन या कामाची पुढे असे चालत राहावे, या महालक्ष्मीचा प्रसाद असे चालत राहावा अशी मनामध्ये जिद ठेवून सर्व युवकांनी एकत्रित येऊन या महालक्ष्मी जीर्णोद्धार कमिटीला सहकार्य करावं, एवढं बोलून मी माझं दोन शब्द पुरे करतो.